हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे की आता school सुरू होत आहे आणि बिट्टू आहे गावाला, तो येणार आहे उद्या आणि त्याची स्कूलचीही तयारी आता सुरू झालेली आहे. तर स्कूलसाठी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला व्हिडिओ पूर्ण बघा, काय काय तयारी केली आहे ते. हा स्टेनलेस स्टीलचा आहे tiffin बॉक्स आणि 3 स्टोरेज आहे, 1 2 3. आणि याच्यात एक महत्त्वाचं आहे, हा tiffin हा लीक प्रूफ आहे आणि अनब्रेकेबल लीड आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही पडला तरी. 3 स्टोरेज आहे त्याचे. हा एक आहे. या tiffin बॉक्समध्ये एक स्पून भेटलेला आहे आणि 2 चॉपस्टिक भेटलेले आहेत. हे बघा, चॉपस्टिक स्टीलचे आहेत. मस्तपैकी आता बिट्टू चाऊमिन वगैरे खाऊ शकतो. फक्त फ्रायडेला वन डे, फक्त कधीतरी महिन्यातून एकदा खाऊ शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि स्पून त्याच्याबरोबर मिळतात. आणि हे बघा, त्याला बुक्स भेटलेले आहेत. तर tiffin कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा, तुम्हाला आवडला का tiffin स्वराजचा. आणि हे आहेत त्याचे बुक्स, बघा किती फर्स्ट स्टँडर्डला गेला आहे, बुक्स किती आहेत त्याचे. हे आहे पहिलं हिंदीचं बुक्स, त्याला कवर लावायचे त्याला. दुसरं आहे एन्व्हायरमेंटल स्टडीज. तिसरं आहे बुक computer.com, computer lab पण आहे त्याच्या स्कूलला. दुसरं रिअल इंग्लिशचं किती झाले आपले, 1 2 3 4th real English. Fifth आहे इंग्लिश ग्रामर. बघा आत्ताच फर्स्टपासूनच इंग्लिश ग्रामर आहे त्यांना. सिक्स्थ आहे मॅथमॅटिक्सचं खूप मोठं बुक आहे, त्याचे विड्थ मॅथमॅटिक्स. 6 7th आहे व्हॉट्स what revise update, GKचं बुक आहे. सेवन्थ लास्टचा आहे कलर क्राफ्ट.
1 2 3 4 5 6 7 8 8 आहेत, 8 8 बुक्स आहेत त्याला आत्ताच. आता त्याचे शूज आणि युनिफॉर्म याच्या शूज घ्यायचे त्याला, PTचा वेगळा आणि स्कूलचा वेगळा. आणि उद्या येईल तो, तर त्याच्यासाठी राहिलेले आहेत त्याच्या वस्तू घ्यायच्या आणखी बाकीच्या. तर तुम्हाला कशी वाटते तयारी हे आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आणि बिट्टू आल्यावरती एक व्हिडिओ होणारच आहे, कारण त्याची आई वाट बघते. आणि उद्या आल्यावर आपण एक व्हिडिओ काढूया, व्हिडिओ ब्लॉग. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ. चला बाय.